गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या चा प्रचंड जयघोष करत लाडक्या बाप्पांना मंगळवारी तमाम भक्तगणांनी जड अंतकरणानं भावपूर्ण निरोप दिला.
यंदाच्या वर्षी लाडक्या बाप्पांचं आगमन हे शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात झालं होतं. यंदा दहा दिवसांसाठी बाप्पा आले होते. दहा दिवस सर्वत्र विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गणरायाचं मनापासून स्वागत आणि पाहुणचार केल्यानंतर लाडक्या बाप्पांना मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी अर्थात अनंत चतुर्दशी दिनी तमाम भक्तगणांनी जड अंतःकरणानं भावपूर्ण निरोप देत पुढच्या वर्षी लवकर येण्याचं आवाहन केलं. खरं तर बाप बाप्पा निघाल्यामुळं बालमंडळी सकाळपासूनच उदास होती, जणू ते हिरमुसले होते. बाप्पा निरोप घेणार ही गोष्ट बालमंडळींबरोबरच प्रत्येक भक्तगणांना अस्वस्थ करून सोडणारी होती. दहा दिवस दररोज सकाळी संध्याकाळी बाप्पांची आरती, मोदकासह वैविध्यपूर्ण मिठाईचा प्रसाद, विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम, स्पर्धा आणि शेवटच्या दोन ते तीन दिवसात महाप्रसाद असा एकूणच थाटमाट आणि भारावून सोडणारं उत्साही वातावरण होतं. प्रत्येकजणच बाप्पांच्या सहवासात जणू हरवून गेला होता. त्यामुळं मंगळवारी बाप्पांना निरोप देणं सर्वांनाच जड जात होतं. दरम्यान सकाळी दहा वाजल्यापासूनच घरगुती गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यास सुरुवात झाली. बाप्पांना निरोप देताना जणू मन भरून आलं होतं. मात्र गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करत सगळ्यांना सुखी, समाधानी, आनंदी ठेवण्याचं साकडं बाप्पांच्या चरणी घालत तशी प्रार्थना करत बाप्पांना भावपूर्ण निरोप देण्यात येत होता. विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र उत्साहाचं, चैतन्याचं आणि मंगलमय असं वातावरण होतं. बाप्पांची मूर्ती घेऊन मोरया मोरयाचा अखंड जयघोष करत अर्गजाची मुक्त उधळण करत अनेकजण सहकुटुंब सहपरिवार विसर्जनासाठी बाहेर पडल्याचं चित्र दिसून आलं. सर्वत्र गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याचा जयघोष सुरू असल्याचं दिसून येत होतं. ढोल ताशांच्या निनादात, हलग्यांच्या कडकडाटात बाप्पांचं विसर्जन विसर्जन करण्यात येत होतं. हातात तसंच दुचाकी, तीन चाकी, चार चाकी वाहनातून गणेश मूर्ती घेऊन त्या विसर्जनासाठी नेण्यात येत असल्याचं सर्वत्र दिसून आलं. श्री सिद्धेश्वर तलावातील गणपती घाट, विष्णू घाट यासह विजापूर रोडवरील छत्रपती संभाजी महाराज तलाव आणि शहर हद्दवाढ भागातील विविध ठिकाणी विसर्जनासाठी गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली होती. विसर्जनाच्या ठिकाणी आल्यावर श्री गणरायाची मनोभावी आरती करण्यात येऊन त्यानंतर विसर्जन कुंडात गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात येत होतं. दहा दिवसांचा पाहुणचार घेऊन बाप्पा जात असताना अनेकांना भरून आलं होतं. दहा दिवसात काही चुका झाल्या असतील तर त्या पोटात घे आणि आम्हाला क्षमा कर अशी प्रार्थनाच निरोप देताना गणेश भक्त बाप्पांचरणी करत होते. बाप्पांची मूर्ती पाण्यात सोडताना अंतःकरण जणू जड होत होतं. पाण्यात बाप्पांची मूर्ती जात असताना आपसुकच दोन्ही हात जोडून, हे बाप्पा, तुझी सदैव कृपादृष्टी आमच्यावर ठेव, पुढच्या वर्षी शक्य तितक्या लवकर ये, अशी प्रार्थनाच मनात केली जात होती. दरम्यान दुपारच्या सत्रात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या विसर्जन मिरवणुकींना मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. लेझिमचा बहारदार खेळ करत या विसर्जन मिरवणुका निघाल्या. दरम्यान गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर परिसरात तसंच विसर्जन ठिकाणी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वरिष्ठ अधिकारी सर्वत्र फिरून बंदोबस्ताचा आढावा घेत होते आणि एकूणच परिस्थितीवर नजर ठेवून होते. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या मिरवणुकांच्या पार्श्वभूमीवर वाहतूक मार्गात बदल करण्यात आला होता. ठिकठिकाणी वाहतूक शाखेचे कर्मचारी तसंच पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले होते. रात्री उशिरापर्यंत गणेश विसर्जन सर्वत्र सुरू होतं.